गुड मॉर्निंग मित्र. जे आपल्याला पाहिजे असते जीवनामध्ये ते अ, का मिळत नाही? कारण की अ, जे आपण अ, म्हणजे जर आपण हे एका उदाहरणावरून समजू, जर एखादी वस्तूची किंमत आहे शंभर रुपये आणि आपण अ, त्या दुकानदाराकडे ती वस्तू खरेदी करण्यासाठी दहा रुपये घेऊन गेलो, तर काय होईल की तो देणार नाही आपल्याला. मग नंतर जर आपण परत गेलो, परत अ, पन्नास रुपये घेऊन गेलो, तरी आपल्याला ती वस्तू मिळेल का? नाही, कारण की त्याची किंमत आहे शंभर रुपये आणि जर त्या वस्तूची किंमत शंभर रुपये आहे तर ती आपल्याला शंभर रुपयातच मिळेल किंवा त्यापेक्षा जास्त पैसे दिले तर मिळतील. अशाच प्रकारे अ, आपले जे जीवनात काही वस्तू मिळत नाहीत आपल्याला, त्याचं अ, कारण असं असतं की आपल्याला जे अ, किंमत चुकवाय चुकवायची असते ती आपण अ, चुकवत नाही, त्यामुळे आपल्याला ती वस्तू अ, त्या वेळेमध्ये मिळत नाही. पण ॲक्च्युली आपल्याला त्या गोष्टीची किंमत किती आहे हे माहिती नसतं, त्यामुळे आपण अ, एक अंदाज एक लावू शकत नाही की आपल्याला किती एफर्ट त्याच्यासाठी अ, चुकवावे लागतील. जर आपण कुठलीही गोष्ट अ, म्हणजे मिळाली पाहिजे त्यासाठी जर आपण जास्त एफर्ट लावले तर श- शंभर टक्के ते आपल्याला मिळेलच, अशी एक लॉ आहे आपल्या अ, याच्यामध्ये, नेचरमध्ये. तर त्यासाठी आपल्याला ज्या गोष्टीची किंमत जेवढी आहे त्याची किंमत आपल्याला चुकवावीच लागेल आणि डेफिनेटली ते आपल्याला मिळणारच. तो मिलेंगे दोबारा.